दहा तारखेपासून अर्ज भरायला त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि ही निवडणूक आपण या शहरातला नागरिक म्हणून जवळजवळ नऊ वर्षानंतर ही निवडणूक बंधून सुरू आहे. दोन हजार सोळाला यापूर्वीची नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि नऊ वर्षानंतर निवडणुकीला सामोरं जात असताना निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी एक पॅनल आणि पुढचा पॅनल त्या ठिकाणी आपण त्यांचं मनोगत, त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं असेल. चाळीस वर्ष तुमच्याकडे त्या ठिकाणी या नगरपालिकेची सत्ता होती. या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही या शहरासाठी, इथल्या राहणाऱ्या नागरिकांच्यासाठी काय केलं हे सांगायचं तुमच्याकडून इथल्या तमाम शहरवासियांना अपेक्षित आहे. पण तुम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष करून फक्त वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी करायची आणि इथल्या शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत समस्या असतील, अडचणीपासून आपलं दुर्लक्ष करायचं, एवढंच काम या ठिकाणी बंधून या नगरपालिकेच्या निमित्तानं सुरू आहे. प्रिन्स चार्ल्सनी माझ्यावर आरोप केला की निवडणूक भाऊ मुद्द्यावरून गुद्द्यावर आणली, पण या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कुणी केला हे तपासून बघा. एकवीस तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत होती, बावीस तारखेला त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या उपस्थितीत कुणी त्या ठिकाणी भाषण केली आणि भाषणामध्ये तुम्ही काय बोलला? तुमच्याकडे तीस चाळीस वर्ष सत्ता या नगरपालिकेची आहे. इथल्या नागरिकांना आम्हाला अपेक्षित होतं तुम्ही शहरातल्या धुळीवरती बोलाल, तुम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यावरती बोलाल, तुम्ही आम्हाला मैला मिश्रित विष्ठा मिश्रित पाणी इथल्या शहरातल्या नागरिकांना पिण्यासाठी देता, त्यावरती तुम्ही बोलाल. तुम्ही आमच्या शहरातल्या आरोग्याविषयावर बोलाल, शहरातल्या त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शाळेविषयी बोलाल, आमची अपेक्षा होती. पण तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करून त्याच दिवशी तुम्ही विषयांतर करून वैयक्तिक टीका टिप्पणीला त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि काय बोलले? पुढे येणाऱ्यांच्या घराचे रस्ते आम्ही केलेत. इथं त्या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत, तुम्ही सगळेजण आहे.
आज सत्तावीस तारीख आहे बंधूंनो, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ला प्रचार बंद होणार आहे. एक तारीख मध्ये आहे, दोन तारखेला मतदान आहे. आमच्या सगळ्यांच्या घराकडे येऊन त्या ठिकाणी बघा. आणि हे सांगणारे बोलणारे जे नेते आहेत ना, त्यांच्या घराकडचा देखील रस्ता त्या ठिकाणी बंधूंनो बघा. याच पंढरपूरच्या शहरात तुमच्या घराचा त्या ठिकाणी गिलावा कलरचं काम व्हायच्या अगोदर डबल पदरी त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता होतो. आणि माझ्या शहरातल्या प्रत्येक भागातल्या गल्लीबोळात जर गेला तर त्या ठिकाणी गुडघ्या गुडघ्या एवढे त्या ठिकाणी खड्डे आहेत. मग तुम्ही का त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था करताय? आणि मग आम्ही मुद्दे मांडल्यानंतर, इथल्या नागरिकांच्या अडचणी मांडल्यानंतर ते जर तुम्हाला गुद्दे वाटत असतील तर आणखी खूप मुद्दे तुमच्यावरती त्या ठिकाणी पडणार आहेत. आणि येणाऱ्या तीन दिवसाच्या काळात याच प्रभागातून त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली होती. एक छोट्याशा पन्नास बाय पन्नासच्या वर टेरेसवरती सभा झाली म्हणून समजलं. इथंच कुठं तर पाठीमागं भाषण बघा काय बोलले असतील. मी म्हणे त्यांची वाट बघत बसलो होतो, काय तर त्यांच्या पक्षाकडे जाण्यासाठी. आणि त्यांनी सांगितलं या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत, Samadhan Awatade या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी एकेरी उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला. राजकारणात राजकारण प्रतिस्पर्धी असतात, परंतु राजकारण संपल्यानंतर विकासाच्या बाबतीत एकत्रित येणं ही माझ्या वडिलांची मला दिलेली शिकवण आहे. पण तुम्ही शिकवणीत तुमच्या बोलण्यातूनच एकेरी उल्लेख त्यांचा केला. नंतर महाडिक साहेबांचा तुम्ही उल्लेख केला, नंतर पालकमंत्र्यांचा उल्लेख केला, नंतर सांगितलं की मी मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे गेलो आणि मी त्यांना म्हणलो म्हणे पक्षात घ्या, आणि त्यांनी सांगितलं मग परिचारक मालकांच्याकडे जावा. आता मला सांगा, राज्याचे मुख्यमंत्री मोठे काय ह्यांना कोण न विचारणारे त्या ठिकाणी हे नेते मोठे? ह्यांच्यावरती अशी वेळ बंधून आली की चाळीस पन्नास वर्षात पहिल्यांदा यांच्याकडे नगरसेवक पदाच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मुलाखती घ्यायचा देखील अधिकार यांच्याकडे राहिला नाही. जिल्ह्याचा पालकमंत्री येऊन जर मुलाखती घेत असतील तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापेक्षा स्वतःला मोठे समजणारे हे नेते. म्हणून मीपणाचा अहंकार ज्यावेळी त्या ठिकाणी आला ना, ही पांडुरंगाची आणि संतांची भूमिका आहे, भूमी आहे. मग या अहंकाराचा वारा त्या ठिकाणी जर लागल्यानंतर कशा पद्धतीनं माणूस त्या ठिकाणी बोलतो हे त्यांच्या भाषणातून, त्यांच्या वृत्तीतून त्या ठिकाणी बोललं गेलं. भगीरथवरती तुम्ही जरूर एकेरी पद्धतीनं आरोप करा, पण माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्या वरती देखील बोललो आणि एक परत त्या ठिकाणी सांगताय की तुम्ही निवडणूक मुद्द्यावरती नाही मुद्द्यावरती करताय. हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती बोलत असताना तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या संस्काराचे आणि सुसंस्कृतपणाचं लक्षण या शहराला त्या ठिकाणी दिलं हे सांगायला मात्र त्या ठिकाणी तुम्ही तयार नाही. म्हणून माझं आज देखील इथल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्हाला जाहीर आव्हान आहे, येणाऱ्या तीन चार दिवसाच्या कालावधीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून त्यांनी देखील सांगितलंय की कोणत्याही शिवतीर्थावर असू द्या किंवा या शहरातल्या कोणत्याही चौकात त्या ठिकाणी तुम्ही बोला, तुम्ही चाळीस वर्षात काय केलंय सांगायला त्या ठिकाणी तुम्ही तयार राहा, नसेल तर मुद्द्यासहित आम्ही त्या ठिकाणी तुमचा भ्रष्टाचार असेल कामाची पातळी बदलून त्या ठिकाणी सांगायला तयार आहे. कुठल्याही त्या ठिकाणी चौकात तुम्ही यायला तयार राहा. मी त्या ठिकाणी जर माझ्यावरती आरोप करत असाल तर मी तुम्हाला आवाहन करतो की समोरच्या तुमच्या पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देखील या, त्यांना त्या ठिकाणी त्या माझ्या माते समान मातेला बोलता येत नसेल तर तुम्ही वकील म्हणून तुम्ही या आणि इथल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देखील त्या ठिकाणी येतील आणि पुढच्या शहराच्या विकासावर व्हिजनवर त्या ठिकाणी बोलतील. पण तुमच्यात यायची धमक आणि धाडस त्या ठिकाणी नाही. काय सांगणार तुम्ही लोकांच्या पुढं? या उमेदवारांचे पुढच्या उमेदवारांचे जे पती आहेत किती साजूकपणाचा आव आणून आज बोलतायत, किती गरीब.